आयला hotel Vicky bar and restaurant special ढवारा kanduri mutton ह्यानं बी चालू केलं का? आ भाकरी कराय गौतमी पाटील आणि खाली माझा फोटो लावला ह्यानं. बघू तर, अहमदपूर लातूर रोडला, लातूर रोड उड्डाण पुलाच्या अलीकड उजव्या बाजूला hotel Vicky bar and restaurant, original ढवारा mutton. बकर थाळ्या तर दाखविल्यात, बघूत आता ह्याची क्वालिटी आहे का नाही ती. त्याला फोटो कुणा दिला असेल माझा तेच कळ नाही. बघू चला, अशी बी भूक लागली होती. भगुन्यापाशी तर कोणी दिसेना का ह्याच्यात? व्हायला. मला एक कळ नाही मित्रांनो, हे kanduri mutton ढवारा mutton जी चालू करतात लोक, बाहेर का चूल मांडतेत म्हणायलोय? घरचा स्वयंपाक आम्ही रोडवर करताव का? आ आज बघू त्याची काय क्वालिटी आहे. अरे ह्या बघुण्यापाशी आहे का कुणी? ए इक्की बारवाले मालक, अरे ढवारा मटनचं भगुन आहे, कुठं गेले? आयला हे हॉटेलवाले भगुने बेवारस सोडून का हिंडत असतील बरं? अरे हाय का कुणी? असं जमणार नाही ह्याला. भगुन नेल्याशिवाय त्याला कळणार नाही. एवढं मोठं बकरं कापलंय, बकऱ्याची कुर्बानी दिली आणि भगुन रोडला टाकलंय बेवारसोनी. काय कुठं ठेवावं ही जर कळना गेल्यावर लेकर बाळ माझ्या 8 दिवस खातेल आता.
ए अरे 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 अरे.
ए, अरे कुठं?
कुठं बाबा?
हा ते बघू ना घरी.
कुठं नेलास हे? कुठं नेवलास? घरी.
आणि इथं कशासाठी केलं हे?
मला काय माहिती, मला वाटलं उगा भगुन रोडला आणून ठेवलाव काय की.
हा, रोडला ठेवतात का?
अरे बाबा, इथं हे नवीन चालू झालेलं आहे.
उद्घाटन आहे आज.
250 ला अनलिमिटेड जेवण आहे. जेवण करून जा मधी बसून, असं चोरून ये नको.
चोरून काय रोडला भगुन ठेवलं होतं म्हणून घेऊन चाललो होतो मी.
अरे रोडला नाही बाबा, आत्ता बनलेला आहे ते. गरम आहे भोगन, रोडला नाही.
रस्त्यानं जाताना वास येत होता म्हणून मी घेतलं. मला काय माहिती.
वास आल्यान घेऊन जातोस का भोगन?
मग किती आवाज दिले, कुणी सुद्धा आवाज दिला नाही.
अरे बाबा, मधी होतो आम्ही.
मध्ये होतो म्हणजे
भगोन ठेवू, तू 35 भाकरी खातोस, आम्हाला माहित आहे. का खायचं ते मधी खा, चल.
लेकर बाळ बी खाते तो माझे.
नाही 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 नाही, तसं तसं कर नको.
अरे इथं ठेव मध्ये, ठेव मध्ये.
मधी खा, खा खायचा खा तिकडे चल.
असले चोरीचे धंदे करतोस काय?
आ
का खायचं ते इथं खाऊन जा पोटभर. तुला रोडवर ठेवलेलं नाही, ते शिजलालं इथं.
मग रोडवर कशाला बघून ठेवला?
तू 35 भाकरी खातोस माहित आहे आम्हाला. मधी बसून खा, खा खायचं आहे ते.
तर सोड, अरे सोड.
अहो राहू द्याव घरी.
काय बघ ना, उचलच लगेच पळून चाललंय रोडनं येऊन. कधी बसून खा, का खायचंय तुला तेवढं.
अहो, एखाद्याच्या लेकराच्या हातातलं बघून घेता लाजा वाटत नाही का तुम्हाला?
तुझ्याजवळ पैसे नसल्यान मध्ये बसून खा. लई नाही, 250 ला आहे.
तेवढे बी नाहीत माझ्याकडे पैसे.
पोटभर जेवण आहे. हा.
तेवढे बी नाहीत माझ्याकडे पैसे.
250 ला फुल जेवण आहे, फुल करून जा 250 ला.
आत
अरे नसल्या तर फुकट खाऊन जा बरे, चोरी का करतोस तू?
हा, तेवढं हाय.
हा?
खाऊ घालताव का पुन्हा नेत नाही बघून?
अरे तुला का खायचंय ते खा, पर चोऱ्या कर नका असे.
अरे बाबा, याला लई लागते, 35 भाकरी खाते.
अरे खाऊ दे, किती खाणार आहे ना बघू किती बाजार आहे, खाऊ दे. 35 नाही.
ते बघू ना पूर्ण दुसरं.
अरे खाऊ दे, सगळं खाऊ दे.
कस करताव सांगा, जाऊ का कसं?
अरे खा, तुला का खायचं ते खा बरं, जागेवर इथं बसून खा. असं चोऱ्या बिऱ्या करायच्या नादाला लागू नको.
असं चोर नको बाबा, चोर नको. नवीन हॉटेल चालू केलं आपण.
हा, नवीन ओपनिंग चालू आहे, तू लगेच बघून घेऊन उचलून पळालेस.
हा,
हे कोणता एरिया आहे तुमचा?
हे लातूर रोड, ग्रामपंचायतच्या समोर.
हे लातूर रोड म्हणते त्याला.
खाऊ घाला मग.
हा चल चल, किती खाते बघू त्यांना आता. चल ठेव इथं, खाऊ दे किती खाते बघू. हा खा बाबा. ठेव ते भाकरी 35. हा खा आता, का खा जा खा.
खा की खा, का खायचे खा आता.
हे बघ,
अहो, खायलोय ना.
अरे मग खा, यान तुला एवढा घे भाकरी घे, धर खा.
हे खा भाकरी ते आणून तुला इथं. हे बघ, हा खा बाबा खा.
चोऱ्या करत जाऊ नको असे.
रोड न बघून उचलून ये नको रोडला.
तुला का खायचं ते खा इथं.
हा.
असे चोऱ्या बिऱ्या करून पोटाला खायसाठी चोऱ्या करतोस का?
अरे मग खाऊ द्या की, मध्ये मध्ये का कर
अरे खा की मग, तुला का खायचं ते खा आता.
खा हे बघ. घे धर खा खा.
खा बालच खा, पुढे बघून खा चटचट.
खायलो हो. खातो.
चोऱ्या करतोस काय? तुला का खायचंय ते खा.
चोऱ्या कर नको बाबा. हे बघ, हा हे बघ, धर हे. हे बघ, खा खा पुढे बघून.
अरे खा रे, खा बालच इकडे तिकडे खा.
अजून एक खा, अजून एक.
अरे बाबा खा.
खा रे, खा खा बाबा. बघायला काही नाही, पुरा हे पार कर. तुझा ऐकिला पहिला कुठं कुठं 35 भाकरी खाल्लंस म्हणून.
हा खा पटपट खा. खा बाबा खा पटपट खा.
खा चटचट खा, किती खाणार आहेस तेवढा खा.
हा खा. हे बघ, भाकरी 35 भाकरी आहे तिथं.
पार करायचं एवढं खाऊन, 35 भाकरी पार करायची एवढ्या खाऊन.
एवढा गाव कशाला गोळा केला मग?
हा खा ना मग एवढं सगळं.
गाव गोळा करायला एक गिरायक आहे, उद्घाटन आज हॉटेलचं. तू बघ ना चोरून तू काय खा खा, पुढे बघून खा, इकडे तिकडे बघून, इकडे पुढे बघून खा.
खा पुढे बघून खा पटपट.
जा बाबा, मला नका असला करायचं.
मग अरे मग कशाला बघणे कशाला उचलस?
अरे खा रे बाबा ये.
खा खा खा.
सगळं गाव आणून मारताव का मग मला?
अरे मारलेली चोऱ्या करतो का मग तू?
चोऱ्या करतोस का? बघ ना उचलून येतोस
हा
नका, मला जेवायचं नाही.
का?
बघणे उचलून बस तर खा.
सरक रे.
ए ह्याला द्या रे, का का खायचंय का?
ए कॅरी बॅग, ए याला कॅरी बॅग मध्ये.
सरक. ये ना ये ना.
द्या रे ह्याला, द्या.
ए यार कॅरी बॅग घेऊन जाते बाबा.
ए, घेऊन जा ये. अरे घर घेऊन जा ये.
एक कॅरी बॅग घे.
घर घेऊन जा ये.
बस तिकडे कुठं जाऊन
हा चल कॅरी बॅग घेऊन.
चल
खायला.
तिकडे कोपऱ्यात बसून, तिकडे कुठे बसून खावा.
चल तिकडं कुठं बसून खा, पलीकड तिकडं रोडच्या कडला बसून खा तिकडं. चल चल तिकडं.
जा बाबा तिकडे हो.
आर पण असं हाकालून देतात का? तुला काय वाटायलंय? जेवायला ताट दिलंस आणि कॅरी बॅग मध्ये शेरवान भाकरी दिल्यास लाज वाटते का तुला? kanduri mutton चांगलं आहे म्हणून म्हणायलो की दोन भाकरीन काय होणार आहे माझं? असं करतोस काय एखाद्या गरीबाच्या लेकराला? हे बरोबर नाही. एवढं चवदार कालवण बनविलंच म्हणून तर खायला आलतो. लाजा वाटायल्यात का तुम्हाला बघायला? ताटावरला हकालून दिलाव की चांगलं kanduri mutton आहे म्हणून आलतो. काय आलास आता वरी तोंड घेऊन जा तिकडं. अरे जरा सुद्धा जीवाला लाजा नाही तुमच्या. अरे भाकरन ती दे ना मला. काय दलिंदर लोक आहेत, तानू तानू हातातले घ्यायला तर दोन भाकरी ना मयाला असतास का? पण मित्रांनो, मायच्याने ह्याचं kanduri mutton एकच नंबर आहे हो का, विषयच नाही. तुम्हाला जर अस्सल ओरिजिनल kanduri mutton खायचं असेल, लातूर रोडच्या अलीकड विक्की बार अँड रेस्टॉरंट, ढवारा mutton, kanduri mutton, mutton available आहे का नाही खाली दिलेल्या नंबरला फोन करा त्याला आणि त्याला विचारा बकासूरला हाकालून दिलंस. हा जेवण चांगलं आहे पण मला खाऊ दिलं नाही. उद्घाटन आहे म्हणला, लोक लय आहेत, भाकरी कमी पडत्याल म्हणून हाकालून दिले. ह्याला बघतो मी पुन्हा.